तीन विवाह करणे भोवले, शिरोळचा पोलीस उपनिरीक्षक निलंबित. शिरोळ येथे स्वतःच्या पत्नीला फसवून आणखीन दोन लग्न करणाऱ्या शिरोळ पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक इम्रान बाबाजी मुल्ला, वय चाळीस, राहणार रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा यांना सेवेतून निलंबित करण्यात आलं. ही कारवाई कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासनाने केली. मुल्ला यांच्या विरोधात त्यांच्याच पत्नीने तक्रार दाखल केली आहे.
पोलीस उपनिरीक्षक इम्रान मुल्ला यांचा आफरीन मुल्ला यांच्याशी दोन हजार एकोणीसच्या दरम्यान विवाह झाला होता. गोंदिया येथे सेवा बजावत असताना चिकोडी, जिल्हा बेळगाव येथील आफरीन यांच्यासोबत मुल्ला यांचा सातत्याने वाद होत होता. यावेळी गोंदियातील केशारी पोलीस ठाण्यात आफरीन यांनी शारीरिक आणि मानसिक छळ होत असल्याच्या तक्रारीनंतर गुन्हा नोंद झाला होता. यावेळी इम्रान यांच्यावर सेवेतून निलंबनाची कारवाई झाली होती. दरम्यान तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक मुल्ला यांनी तिसरे लग्न केल्याची माहिती मिळाल्यानंतर कराड पोलीस ठाण्यात आफरीन मुल्ला यांनी तक्रार दिली होती. कारवाई होत नसल्याने माहिती अधिकार अर्ज देऊन त्यांनी पोलीस प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. इम्रान मुल्ला यांनी आतापर्यंत तीन वेळा लग्न केल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाल्यामुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने त्यांना सेवेतून निलंबित केल्याचा आदेश काढला आहे. पोलीस उपनिरीक्षक मुल्ला यांना निलंबित केल्याची माहिती शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी दिली.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.